नमस्कार मंडळी, आज नऊ ऑगस्ट म्हणजेच संगीत सूर्य केशवराव भोसले या महान व्यक्तीच्या जयंतीचा दिवस. परंतु त्यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला म्हणजेच आठ ऑगस्ट रोजी कोल्हापुरात एक दुर्दैवी घटना घडली, ज्याचा ठसा हा कोल्हापूरकरांच्या काळजामध्ये एक काळा दिवस म्हणून राहील आणि कोल्हापुरातील प्रत्येक व्यक्ती हा काळा दिवस त्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत कधीच विसरू शकणार नाही. एक अत्यंत दुर्दैवी घटना केशवरावांच्या जयंतीच्या आदल्या दिवशी कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांनी बांधलेलं पॅलेस थिएटर म्हणजेच आत्ताच केशवराव भोसले नाट्यगृह हे काल संध्याकाळी आगीमध्ये भस्मसात झालं. दिनांक आठ ऑगस्ट म्हणजेच कालची संध्याकाळ ही कोल्हापुरातील नाट्यरसिक आणि इतिहासप्रेमींसाठी काळरात्र ठरली. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेले पॅलेस थिएटर म्हणजेच आत्ताचे केशवराव भोसले नाट्यगृह आणि त्यासोबतच पलीकडे असणारे खासबाग कुस्त्यांचे मैदान हे काल पावणे दहाच्या सुमारास अचानक पेटायला सुरुवात झाली आणि बघता बघता या आगीने एवढे तीव्र रूप धारण केले की सर्व काही जळून खाक झाले आणि तेथील फक्त दगडी अवशेषच शिल्लक राहिले. खर तर पॅलेस थिएटर म्हणजेच केशवराव भोसले नाट्यगृह, खासबाग कुस्त्यांचे मैदान यासोबत कोल्हापुरातील कित्येक लोकांच्या शाहू महाराजांशी जोडलेल्या आठवणीच काल आगीमध्ये जळून भस्मसात झाल्या आणि कोल्हापुरातील सर्व नाट्यरसिक आणि इतिहासप्रेमींच्या अश्रूंचा बांध काल फुटला. शाहू महाराज विलायतेला गेल्यावर रोमच्या धर्तीवर कोल्हापुरात सुद्धा एक प्रशस्त नाट्यगृह आणि मैदान असावे या संकल्पनेतून शाहू महाराजांनी त्या काळी केशवराव भोसले नाट्यगृहाची उभारणी केली होती. त्या काळी त्याचे नाव पॅलेस थिएटर असे होते. पलीकडेच खासबाग कुस्त्यांचे मैदान आणि त्याचा सभा मंडप हे एकदम दिमाखात उभे केलं होतं. याच नाट्यगृहाच्या मंचावरती मराठी रंगभूमी गाजवणाऱ्या अनेक मातब्बर कलाकारांनी स्वतःच्या कारकिर्दीची सुरुवात सुद्धा केली होती. या सर्व आठवणी एका क्षणात काल जळून खाक झाल्या. काल इतके दिवस चालू असणारा मुसळधार पाऊस सुद्धा का थांबला अशी विचारणा सुद्धा नाट्यप्रेमींच्यातून होत आहे.
कारण की काल थोडा वेळ जरी पाऊस चालला असता तरी आगीचं जे रौद्र रूप धारण केलं होतं ते थोडक्यात आटोपून केशवराव भोसले हे आगीपासून बचावलं असतं. आणि त्याचबरोबर शाहू महाराजांनी साकारलेल्या या ऐतिहासिक वारशातील एक एक भाग जळत असताना आपलं स्वतःचं घर जळतंय की काय अशी भावना प्रत्येक कोल्हापूरकराच्या मनातून व्यक्त होत होती. असे सगळे असले तरी आगीचे नेमके कारण समजू शकले नाही असा दावा प्रशासन करत आहे. मात्र अलीकडच्याच काळामध्ये दैनिक पुण्यनगरीने नाट्यगृहाच्या दुरावस्थेबद्दल एक लेखमाला प्रसिद्ध केली होती आणि या लेखमालेचा सारांश बघता नाट्यगृहासाठी मंजूर होणारा दहा कोटींचा निधी हा कुठे आणि कसा खर्च केला याचं स्पष्ट उत्तर देण्यामध्ये प्रशासन अपयशी ठरले आहे. काही दिवसांपूर्वीच अखिल भारतीय नाट्य परिषदेचे कोल्हापूर शाखेचे अध्यक्ष आनंद कुलकर्णी यांनीही एक प्रश्न उपस्थित केला होता. ते असे म्हणाले होते की केशवराव भोसले नाट्यगृहाकडे प्रिमायसेस लायसन्सच नाहीये, त्यामुळे आग लागणे, पडझड होणे यासारख्या वेगवेगळ्या समस्या उद्भवल्यास त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात आणि तेच काल खरे ठरले आहे. आता प्रिमायसेस लायसन्स म्हणजे काय, तर नाट्यगृहासारख्या इमारती हे एक सार्वजनिक ठिकाण आहे आणि या सार्वजनिक ठिकाणांवर गरजा आणि पुरवठा यांच्यामध्ये विसंगती असू नये, सुरक्षिततेची पूर्ण काळजी घेतली आहे का नाही हे तपासून पाहण्यासाठी प्रिमायसेस लायसन्स हे नियमाने बंधनकारक आहे. पण गेल्या दहा वर्षांपासून त्याच्या बाबतीत प्रशासन उदासीन असल्याचे आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळेच काल जी अत्यंत दुर्दैवी घटना कोल्हापूरमध्ये घडली त्याचा फटका कोल्हापूर सहित महाराष्ट्रातील अनेक कलाकारांना बसलेला आहे. गेल्याच महिन्यात एकोणतीस जुलै रोजी कोल्हापूर शहर अभियंता यांना कोल्हापुरातील नाट्य चळवळीतील काही रंगकर्मींनी शासनाकडून जो दहा कोटींचा निधी मंजूर झाला होता त्याचा विनियोग खासबाग मैदान आणि नाट्यगृह यांच्या कोणकोणत्या बाबींवरती कुठे आणि कसा खर्च झाला याबाबत विचारणा केली होती. त्यावरती शहर अभियंता यांना ठोस आणि स्पष्ट असे उत्तर देता आले नाही. त्यामुळे समितीच्या लोकांनी त्यांना चांगलेच धारेवर धरले.
त्यावर त्यांनी समितीच्या लोकांना एक आश्वासन दिले की येत्या दहा ऑगस्ट रोजी नाट्यगृहाच्याच ठिकाणी मी तुम्हाला सर्व विकास कामांचा तपशील आणि पैशांचा हिशोब देईन. परंतु दहा ऑगस्टच्याच दोन दिवस आधी नाट्यगृहाला लागलेली ही भीषण आग एखाद्या षडयंत्राचा तर भाग नाही ना, असा प्रश्न आता नाट्यप्रेमींच्यातून उपस्थित होत आहे. आजपर्यंत नाट्यगृहाच्या दुरावस्थेबद्दल अनेक लोकांनी वेगवेगळ्या माध्यमातून प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्याचबरोबर नाट्यगृहाच्या समायोजनासाठी आलेला दहा कोटींचा निधी कुठे आणि कसा खर्च केला याच्याबद्दलचे ठोस उत्तर हे प्रशासनाकडे आजही नाहीये. त्याचबरोबर काही काळापूर्वी नाट्यगृहाचे जे नूतनीकरण झाले त्यासाठी एक वर्षभरामध्ये होणाऱ्या कामासाठी तीन ते चार वर्षांचा प्रदीर्घ कालावधी विनाकारण वाया घालवला आणि आता पुन्हा नाट्यगृहाची पुनर्बांधणी होत असताना प्रशासन त्यामध्ये तत्परता दाखवेल का, की पुन्हा कोल्हापूरकरांच्या पदरी निराशाच पडणार, असा सवाल आता कोल्हापुरातील नाट्यरसिक आणि कलाप्रेमींच्यातून उपस्थित होत आहे. आणि जाता जाता एवढेच सांगेन की आपण कोल्हापूरकर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचे वारसदार आहोत. आपण खचून न जाता पुन्हा एकदा नाट्यगृहाची नव्याने उभारणी करू आणि कला क्षेत्रामध्ये नव्या जोमाने उभारी घेऊ आणि हीच खरी संगीत सूर्य केशवराव भोसले यांच्यासाठी एक मानवंदना ठरेल. धन्यवाद.